पेड्यांत दिसतात परत एकदा इलेक्शनात रावतात काय किती सारखं हंड्रेड पर्सेंट दोन हजार सत्तावीसच्या इलेक्शन पेडणेकरांवर पण बबू राजन कुरगावकर जे असले ते ताणी तुम्हाला गेल्या एक आठ दिसा पहिली एक म्हटले की बाबू आता पेन्शन बी मेटा ते सुशेगाद खावचे आणि तसेच आता वयस्कर ते घरा ज्ल्य त्यांसचे म्हटलं ते ॲडव्हास बरं असं दिसतं कारण पेन्शन हे चाळीस आमदारांटात आणि तो दिसता पुढे तयारी आपली करतो पेन्शन मिळोपी कळ इलेक्शन खाती करता तयारी काय पेन्शन मिळोपी पेन्शन मटा पण आणि जो उलय पण त्याने ह्याच्या सगळे सगळीकडे लक्ष दिवस की बाबा चाळीसही आमदार जसं प्रमोद ही पेन्शन घेतालो सिंग राणे पेन्शन घेतालो जीत जीत आरोलकरांन असे म्हटलं की आता, शे, शे की तो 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 आता ते खूप झाले त्याचे राजकारण आता त्यांनी घरात थोडेसे बसचे म्हणून त्यांना किती सांगपाक सोदता तुम्ही तो तो आणि राजन म्हणता आता बाबू जाणतो झाला हय बरोबर आणि युथान चान्स दि येस हा ते ॲडव्हाइस रिक्वेस्ट करू शकता की ऍडवाइस तुम्ही सुदीन ढवळीकरांक द्या हां कळून ते सांगा तोय जाणटो झाला म्हणून आम्ही अनुभवाचेर हे चलयतात पेडणे पेडणे मतदारसंघात हांवें गेली वीस वर्सां काम केले वीस पंचवीस आनी आणि म्हाका अनुभव आहा आणि तो हांव त्यांची सेवा करून दिना तो, तो अनुभव कित्याक फायद्याचो इतले वर्साचो इवन आता जे नवीन प्रवीण आल्लेकर जे निवडून आलेले असतात ते असे म्हणतात की बाबूचा आता विषय काय ना बाबू आता गेलो असे ते त्यांचे म्हणणे असा स so, लोक ठरतले ह्या मतदारसंघाचे जे वॉटर आहात ते माझे देव हा ते आले की बाबू ना तो ते नी ठरवपाचे प्रवीण आल्लेकर जो उलता पण त्याने त्याचे डिसिजन ते खबर असं त्याने काम केलं तो येतो हाय काम केलं आणि हा हो येतलं बाबू तुम्हाला एक्झॅक्टली किती दिसता ह्या गेली पाच वर्षांत प्रवीण आल्लेकर असले आयले आणि त्याच्या पहिली तुम्ही असलेले आता एकंदरीत मतदारसंघ फुडे वरपाचे काम झाला की फाटी वरपाचे काम झाला ते लोक सांगले ह्या पाच वर्सांत किती झाला पण ते लोक सांगतले आम्ही असताना लोकांक अपेक्षा असलेली आणि लोकांक दिसताले की बाबूक सांगले हंड्रेड पर्सेंट जातो म्हणून आणि ते आम्ही केला तसली एक एक चॅलेंज आम्ही ॲक्सेप्ट केली जेव्हा माझा मतदारसंघ धारगड असलेलो सगळे जणात की धारगड कशी परिस्थिती असलेली किती असलेली तुम्ही म्हणता मोपा खेचून हाडला पण आज त्याच मोपर गाडयेवाल्यांक फोर व्हिलरवाल्यांक आंदोलन करूचे पडटा प्रत्येक आठ आठ दिसांनी महिन्या एक बाबा एकजेक्टली चल्ला आल्लेकर आणि लोकांक खबर हा नी तें हे इशू घेऊन पुढे वसपूक न्ही तेंच्यांनी काही आहात राजन कोरगावकर अस ते म्हणतात तुम्ही आता वयस्कर कर म्हणतात ते म्हणी कळ तुका हे येतात आणि ते उभं रावतात आणि एअरपोर्टात तुम्ही त्यांना जोकर किद्याक म्हणता किद्याक असे त्यांनी काम करूक ना असे दिसता किद्या खातीर हांव जोकर इतल्या खातीर म्हणता खंय एडवांटेज मेळटा थंय उभं रावता मग ते काम करिना काम काय आता तो जो आपले हे सांगता नॉलेज एडवायस सांगता आमकां दिसतो तो खाय अस त्यांना एअरपोर्ट करताना त्यांनी तो सांगू ना आणि कियाक ये पेडणेकर आणि सांगा नाही बाबू हे जे तू करता पुढे वरते असे असं जवळपास जाय आम्ही ऐकताले त्याची तकली किती आता घेताले आम्ही पण हे लोक त्यांना नसलेले आणि हे आता येऊन थंय उभे राहतात आणि खाली

तो अनुभवाचं फायदा हा लोकांक दिनाला हा पुढे तुम्ही अनुभवाचा फायदा दिवच्या खातीर पेंडण्यात येतो म्हणूनच आणि तो इतको अनुभव हा घेतला तो, तो लोकांना फायदो करपाक आता एअरपोर्टाचे इंडस्ट्रीज झाली टॅक्सीवाल्यांचे इंडस्ट्रीज झाली त्यांचा प्रश्न कोण फुडे ओढता आणि कोण आवाज करता विधानसभा तुम्ही आयले जे बाबू हे सगळे विषय काबार जातले हंड्रेड पर्सेंट हे विषय म्हणतात ते रस्त्यार आवाज जवप विधानसभेने आवाज जवप विधानसभेने आवाज काढता हे कमी पडतात कमी पडतात हे पुढे वरीच ना आता हे विषय म्हणते अख्खी विधानसभा सारखी तापून घेऊन कारण पण हे काय उलयनात काय उलयनात कारण या विषया खातील या एअरपोर्टा एक विषय विधानसभेने एक मोठा विषय गाजलो की जे टेनंटेड जे प्रॉपर्टी आह हो, पण गव्हर्मेंटाची घरामी जी आय ती त्यांना सगळे परत एकदा त्यांना थल्ला हे कितपत म्हणजे तुम्हाला किती दिसता हर हे जो गरमेंटान बरे डिसिजन जे गरीब लोकांक फायद्याचे असतात त्याजबी तक कोमुददा जमीन जाऊंदी देवस्थाने जी जमीन जाऊंदी पण पेन ने कारण त्यांचो फायदा किरे जातलो पेन ने कारण फायदा जनन जातलो की टेनेंटाची घरांजी असर टेनेंट प्रॉपर्टी हां पण आंगा सगळ बटगार लागतो आताून घेवना दणे ती ती रेग्युलाइज करपाचो डिसिजन प्रमोद सावंत आन घेवपाक जाय म्हणजे सरकारान हे डिसिजन असेंब्ली नाताच्या घेवपाक जाय अन आला ते तो पास तरी करपा म्हणजे हे आमचे दोने जे आमदार असा प ह्या दोने आमदारांनी तो विषय मांडलोलो ना त्यांच्यान तसं मानूपच ना मेन म्हणतो आमच्या वजरी असल्या समज आज न्याय सुद्धा मॅक्झिमम घरा भाडकरांची भाटकरांची जी कितीशी वर्सां बांधलेली असतात ती रेग्युलायज करून खरो महत्वाचा पॉइंट जन ज्या बारीक लोकांचं ज्या नीज गोयकारांचा जो पेडणेकरांचो आता आम्ही बायले बायले भायले लोक आले त्यांची रेग्युलाइज जातात आणि ती वोटिंगा खाती जातात पण हे वोटरे असतात पण या लोकांना अजून पासून न्याय सारखा मेळू पण बघू आता मला सांगा पेडण्या न्हू पंचवीस मीटर डी आर पण पंचवीस मीटर घेऊन सोतात तो जर घेतलो जर आमच्या पेडण्याचे किती जातले राईट असा आम्ही हा असताना मूवमेंट केला येस हण हा गेल्यानंतर तो मुवमेंट जाऊकच ना एक तर गव्हर्नमेंटान तो बायपास रस्तो करतो तो बायपास केलेलो न्हू त्याचे केल किती झाले त्यांच्यानी मार्किंग बिरिंग केलं तर फुडें व्हरपी आमदारच ना आला म्हणजे ह्या ह्या आमदारान व्हरपाक जाय ताणें उलोवपाक जाय ताणें आवाज करपाक जाय आनी ना जाल्यार तांची घरां बिरां वयतली ह्या रितीचो केदो व्हडलो मेजर प्रस्न जो लोक फेस करतलो तो डी नोटिफायस करपाकच जाय आणि फाल्या सकाय जर जा रस्ता जाव कीव न जाव पुंटो बाईपास जावपाक जाय जाय बाज आहे जाल्यारेच आंना पेड़नी बाजारपेठ पेड़ वाटावते बाजारपेठ ओके वाटा। बों ओके